अवैध रेतीसाठा जप्त प्रकरणी पोलिसांची कार्यवाही, गुन्हा दाखल. 10 ते 12 हजार रुपये अंदाजे तीन ब्रास रेती. दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास कौठा परिसरामध्ये टिप्पर क्रमांक MH 29 BE 2043मध्ये विनापरवाना अवैधरित्या रेती, गौण खनिजची चोरटी वाहतूक करीत असताना आरोपी दत्ताराम रामजी लोंढे, राहणार असर्जन, तालुका जिल्हा नांदेड यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या आदेशाने अवैधरित्या रेतीसाठा करणाऱ्यावर पावबंद लागावा म्हणून ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधिकारी यांचे अभिनंदन होत आहे.